ओए, कुठे चाललो आपण? कुठे चाललो? देवलोलीला. कोणच्या इथं? सार्थक मामाच्या इथं. चला, मॅचिंग. आता आम्ही चाललो देवलोलीला, उसराई आईच्या दर्शनाला आणि यांच्या घरच्या कुलदेवतांच्या दर्शनाला, देवलोली सावल्याला. आपण पोहोचलो नाक्यावर, खारपाडा नाका. वरची डेअरी, आईस्क्रीम आणि आपण घेतो यांच्याकडनं पनीर. आता आपण सावला रोडला म्हणजे देवलोलीला जाणार आहोत. एक 5 मिनिटात आपण देवलोलीला पोहोचू. खूप पाऊस म्हणजे खूपच पाऊस आहे आणि रिक्षा सुद्धा खूप पाऊस येत आहे. बाहेर धुकं सुद्धा पडलंय आणि पाऊस सुद्धा तेवढंच आहे. आता आपण सावला गावाच्या इथं पोहोचलो आहोत आणि सावला गाव आणि देवलोली गाव खूप जवळ जवळ आहेत, म्हणजे ते गाव एकत्रच बोलत तरी चालेल. हा सावला आणि हा इथे चालला तो देवलोली. आता आपण देवलोलीला अगोदर घरी जाणार नाही, तर डायरेक्ट देवीच्या दर्शनासाठी मंदिरात आहोत आणि देवी डोंगरावर इकडे या बाजूला आहे. डॅम, उसराई डॅम सुद्धा आहे, तो पण आपण आज बघणार आहोत. ओव्हरफ्लो झाला असेल, तिथे एक वॉटरफॉल सुद्धा आहे. हा देवलोली गाव आणि सासुरवाडी. आणि आता आपण चाललो आहोत उसराईच्या दर्शनासाठी, उसराई डोंगरावर. हा दर्शनासाठी जाणारा रस्ता. हा इथे उसराई देवीचा बॅनर लावलेला आहे, उसराई वाडी म्हणून, देवलोली उसराई वाडी. आणि आपण वरती डोंगरावर आता चाललो आहोत. जर पाऊस नसता तर आपण चालतच गेलो असतो, पण पावसामुळे आपल्याला चालत जायला जमणार नाही.
उसराई देवीचा मंदिर. आपली रिक्षा इथं पार्किंग केली आणि हा डोंगर आहे उंच. हा डोंगर फोडून इथं मंदिर बांधले त्या लोक त्यांनी. बाजूला आंब्याची झाडं खूप आहेत. पूर्ण जंगल आहे. या जंगलात हा देवीचा मंदिर त्याही बांधलाय. आई गावदेवी उसराई माता ताई नवीनच हा सभामंडप बांधलाय देवलोलीला. त्यांचे इथं वनभोजनाचा जो कार्यक्रम असतो, जो 3 वर्षात नाही तो सुद्धा खूप मोठा होतो. आलो गावदेवी आई गावदेवी उसराई मंदिर एंट्री. एकवीराईचा फोटो लावलाय समोरच. आणि उसराई देवी नवरात्र उत्सव. आपण खूप वरती आहोत आणि खाली हा तिथं वॉटरफॉल आहे त्यांच्या तिकडे, पूर्ण लांब असा वॉटरफॉल आहे. या बाजूला डॅम्प आहे, तो तिकडे पुढे वरती डॅम्प आहे. आणि हा उसराई मातेचा मंदिर. आमचे मेवणे इथेच भेटले. ताई.
अरे बालू, सगळी भेटली घरातली इथंच.
फोटोशूट चालू आहे मावशीचा.
बघू काय.
दिशा कुठे? दिशा हे पाय पडे.
इकडं वरती उसराई डॅम, जे भाऊ, बाबू आणि दिशा. दिशा आली. हा उसराई डॅम ओव्हरफ्लो झालेला. गार हवा सुटलेली आहे आणि पाऊस पण खूप आहे. वरती धुकं सुद्धा खूप पडलंय आणि बघायला खूप असं भारी वाटतंय. इथून पुढे तुम्ही नका येऊ बाबू, तू नको येऊ. दिशा इथे येऊ नका, तिथंच थांब, वारा खूप आहे. सुंदर असा देखावा, चारी बाजूला डोंगर आणि मध्ये पाणी. इथे पुढे गेल्यानंतर असा रस्ता आहे, त्यांचं गणपती विसर्जन इकडेच होतात. उसराई मातेचा दिसणारा कलश, हा मंदिराचा परिसर. तिथे पुढे गेलात ती वॉटरफॉल आहे, तिथून पुढे वॉटरफॉल आहे आणि तो खूप प्रेशरने वाहतो, त्याचा आवाज येतोय आपल्या इथे. एक दिवशी आपण वॉटरफॉल नक्कीच येऊ. आम्ही पावसात येऊन गेलो पण तेव्हा मी ब्लॉग काय बनवत नव्हतो. डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे गावदेवीचं.
आणि इथे आहे भैरी भवानी. दोघांचे डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच उसराई गावात, देवलोली गावात उसराईच्या दर्शनासाठी नक्की या. चला या लवकर, चला लवकर धावा. चला.
अरे लाईट लाव ना, भाऊ, लाईट लावतोय.
आता आलो आपण आपल्या सासरवाडीला. त्यांचे कुलदैवत. त्यांची पद्धत वेगळी आहे.
बरं, भिजली का तुम्ही? नाही भिजली. मम्मी हा घालते का उद्या?
कसलाच गप सारखा तिथं पाय पडला.
एअरपोर्ट एअरपोर्ट जय मल्हार. वरती देवीची माहेरचे कुलदैवत. आता आम्ही दर्शन घेतला, आता आम्ही आमच्या घरी जायला मोकले. देवांचा दावना पहिरलेले कडधान्य असं जे 18 कडधान्य असतात तरी आलेले आहेत. या माली 7 दिवसाच्या 7 माली. त्यांची एक पद्धत आहे जी आमच्याकडे नाही. अशा प्रकारच्या बांबूच्या काट्यांचा बनवतात आणि त्याला त्या माल टाकतात आणि वरती केळीचा पान ठेवलं आहे. जी पद्धत आमच्याकडे तरी नाही आहे. चला चिली पिली, चला हो चला, ए चला बाय बाय करा मामाला.
टाटा करा. संपला. चला.
चला आम्ही चाललो आता.